मित्रांनो, आता तुमचा लाभाचा फॉर्म 2च महिन्यात मंजूर होणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती बघण्याकरिता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. मित्रांनो, बरेचसे जण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब म्हणजे आम्हाला एक प्रोत्साहन मिळत आहे. तर चला पूर्ण माहिती पाहूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बांधकाम कामगारांनी नोंदणी, नूतनीकरण किंवा लाभासाठी अर्ज सादर केल्यानंतर तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्याकडून सदर बांधकाम कामगाराच्या कागदपत्राची तपासणी करण्यात येईल व सदर कागदपत्रे तपासणी अंती कर्मचाऱ्याच्या शेऱ्यासह संगणक प्रणालीमार्फत नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज संबंधित नोंदणी अधिकाऱ्याकडे जातील. पूर्ण महिन्याभरात तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्याच्या डेस्कवरून नोंदणी अधिकाऱ्याच्या डेस्कवर पाठविण्यात आलेल्या अर्जाची यादी तयार होईल. त्यानंतर सदर अर्जाच्या प्राथमिक छाननी अंती संगणक प्रणालीद्वारे तयार होणारी यादी स्थानिक नियंत्रण समितीसमोर सादर करण्यात येईल. तालुक्यातील नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज बैठकीच्या दिवशी सदस्य सचिवामार्फत सदर समितीसमोर सादर करण्यात येतील. समितीची दर महिन्याला किमान एक वेळ बैठक आयोजित करण्याची जबाबदारी सदस्य सचिवाची असेल. सदस्य सचिवांनी अध्यक्षाची तारीख घेऊन बैठकीची सूचना 3 दिवसाच्या आत समिती अध्यक्ष व इतर सदस्यांना पाठवावी. बैठकीच्या गणपूर्तीसाठी किमान 3 प्रतिनिधी उपस्थित आवश्यक राहील. दर महिना अखेर प्राप्त अर्ज समितीसमोर सादर करण्याकरिता पुढील महिन्याच्या 1 ते 15 तारखेपर्यंत बैठक आयोजित करण्याची जबाबदारी सदस्य सचिवाची राहील. सनियंत्रण समितीची बैठक सलग 2 महिने आयोजित न करण्यात आल्यास त्या कालावधीतील अर्ज निकषानुसार तपासून त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी संबंधित सदस्य सचिवाची राहील. मित्रांनो, आता दर महिन्याला प्राप्त अर्ज समितीसमोर सादर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अर्ज निकषानुसार तपासून त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी संबंधित सचिवावर राहणार आहे.